मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा संचलित मुक्ताई कॉन्व्हेंट प्ले ग्रुम नर्सरी पहिली ते पाचवी पर्यंत माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतनानगर खामगाव रोड राजमुद्रा बँकिंग करिअर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय सैनिक स्कूल जी चॅम अँड ब्रेन जिम ऑलिम्पिया स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुकाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा बुलढाणा डॉट ए सी डॉट इन प्रवेश देणे सुरू बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी ए वाणिज्य बी कॉम विज्ञान बी एस सी उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम एम एस सी रसायनशास्त्र एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोटे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयक मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते किनगाव राजा रस्त्यावरील पिंपळगाव लेंडी फाट्यावर बंद असलेल्या ढाबाच्या पाठीमागे एका अज्ञात महिलेचा अर्धवट अवस्थेतील मृतदेह असून यामुळे परिसरात एकच उडाली आहे घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला असता पंचवीस ते तीस वयोगटातील ही महिला असून या महिलेचा गळा चिरून मारून टाकल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय तर महिलेच्या अंगावर ही मारहाणच्या खुणा आहेत त्यामुळे या महिलेला आधी मारून टाकले असावे नंतर महिलेला या ठिकाणी आणून जाळून टाकणार टाकण्याचा प्रयत्न केला असावा असा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय आता ही मृतक महिला कोण कुठली महिलेचे मारेकरी कोण याचा शोध पोलीस घेत सिटी न्यूज बुलढाणा श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणा द्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस